नमस्कार, आज आपण करणार आहे तर ताजे मसाले वापरून झटकीपट असे ग्रेव्हीची भाजी, चवीला एकदम भन्नाट, एकदा खाली तर हमेशा करून खाता. आणि रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी चणे घेतलेले आहेत, रात्रभर भिजत घालायचे किंवा पाच ते सहा तासात ते भिजत घालायचे, बाकी छान असे भिजलेले तर हे भिजत घातलेलं पाणी आहे ते काढून टाकायचं, कुकरमध्ये टाकून घ्यायचं. त्यामध्ये एक बारीक आपला टोमॅटो घ्यायचा, मीडियम साईजचा टोमॅटो आहे, आणि थोडंसं मीठ टाकायचं. एक वाटी चणे असेल तर चार वाटी पाणी टाकायचं, म्हणजे छान असे मऊ चणे शिजतं. आणि मिक्स करून घ्यायचं. कुकर झाकण लावून पाच ते सहा शिट्ट्या लावते मिडियम गॅसवरती काढायच्या. एक चमचा धने, चार काळी मिरी, दोन हिरवी विलायची, दोन लवंग आणि छोटा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे. ती मंद गॅसवरती भाजायचा आहे, जास्त मोठा गॅस करायचा नाही आहे, जास्त मसाला पण असे करपून द्यायचे नाही, मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचं. हलकेशी भाजले की त्यामध्ये दोन चमचे खोबऱ्याचं किस टाकून घ्यायचं आणि ते भाजून घ्यायचं, चांगले गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचं. असे ताज्या मसाल्यामध्ये चण्याची भाजी केली खूप छान अशी चवीला होती. ज्यांना आवडत नाही ते आवडीनं खाते ना. ब्राऊन कलर येईपर्यंत खोबऱ्याला चांगलं भाजून घ्यायचं, कच्चेपणापर्यंत जाते आणि चांगलं ब्राऊन कलर आलेला आहे. खोबऱ्यालाही थंड करण्यासाठी ठेवायचं. त्याच पॅनमध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे, एक मोठा कांदा घेतलेला उभा पातळ कापून घ्यायचा, तेही टाकून कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजे ब्राऊन कलर येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. त्यालाही हे जे आपल्या ग्रेव्ही करायची त्यामुळं कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. खडे मसाले थंड झाले तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. फक्त पहिले खडे मसाले वाटून घ्यायचे. खडे मसाल्यासोबत जर कांदा वाटला तर मग खडे मसाले असे चांगले बारीक वाटत नाही, तर त्यामुळे पहिले फक्त खडे मसाले चांगले वाटून घ्यायचे, खोबरं खडे मसाले ते वाटून झाले की त्यामध्ये भाजून घेतलेला कांदा आहे ते टाकून घ्यायचं. पाणी न वापरता बारीक वाटून घ्यायचं, पाणी अजिबात वापरायचं नाही यामध्ये. पाणी न वापरता असं बारीक वाटून घ्यायचं. इकडं कुकर पण झालं आहे, बाकी चणे किती छान असे मऊ शिजलेले आहेत, असेच मऊ चणे शिजून घ्यायचे. पाच ते सहा शिट्ट्या मिडियम गॅसवरती चांगलं काढून घेतलं की छान असे शिजतं, कारण चणे शिजायला टाईम लागत आहे. त्याच पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकलेले, पाच ते सहा लसणाच्या काळ्या अशा ठेचून घ्यायच्या. ऑप्शन आहे, नाही टाकलं तरी चालतंय. दोन तेजपत्ते टाकायचे आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत मिडियम गॅसवर त्याचं परतून घ्यायचं. लसणाचा कच्चेपणा गेला की जे आपण मसाले मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे ते टाकून घ्यायचं. पाणी न टाकलं की मसाले लवकर परतलं जातं आहे. पाणी जर वापरलं तर मसाले परतायला टाईम लागत आहे. दोन मिनटासाठी मसाले परतून घ्यायचं, जास्त काही परतायची गरज नाही, कारण आपण सगळं पहिलं भाजून घेतलेलं आहे. त्याचा दोन मिनटासाठी परतून झालं तेलामध्ये की लगेच त्यामध्ये एक चमचा तिखट टाकले, लाल तिखट घेतलेलं आहे आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. तुम्ही घरात जे रोज वापरतो रेग्युलर काळा मसाला किंवा गोडा मसाला, कोणताही मसाला वापरला तर चालतंय. ह्यामध्ये फक्त हे दोनच मसाले वापरायचे, दुसरे कोणतेही मसाले वापरायची गरज नाही आहे. ते चांगलं दोन ते तीन मिनटासाठी म पावडर मसाला मिक्स करून घ्यायचं. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची. असं मसाल्यामध्ये कोथिंबीर टाकली खूप छान अशी चवीला होती. आणि कोथिंबीर टाकली की एक मिनटासाठी परतून घ्यायचं आणि थोडंसं गरम पाणी टाकायचं. गरमच पाणी वापरायचं, तरीची भाजी करायचं गरमच पाणी वापरायचं, थंड पाणी वापरायचं. थंड पाणी वापरणे भाजीची चव बदलते, भाजीला तरी येत नाही. थोडंसं पाणी टाकलं की त्याला मिक्स करून घ्यायचं हे मसाले.
हे मसाले मिक्स करून झाले की हे जे चणे शिजले ते पाण्यासोबत टाकून घ्यायचे. पाणी अजिबात काढायचं नाही त्यामधलं. पाणी थोडंसं अजून कमी पडलं, मी अजून गरम पाणी टाकणार थोडंसं. आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे तसं पाणी टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि मीठ टाकायचं चवीप्रमाणे, कारण आपण चणे शिजताना पण मीठ टाकलं तर फक्त ग्रेव्हीपुरतं थोडंसं मीठ टाकून घेणार होतं. उकळी आली की लो टू मिडियम गॅस करायचं आणि पाच ते सहा मिनटासाठी झाकण लावून हे शिजून घ्यायचं. बाकी छान असे चणे शिजले होतं आणि कलर पण खूप छान असा आलेलं आहे आणि तरीदार ग्रेव्हीचे चणे तयार झाले तर ही झटकीपट एकदम चवीला भन्नाट असे होते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून आणि मिक्स करून घ्यायचं. ताजे मसाले वापरून भाजी केल्यामुळं वास तर खूप छान आहे असं येते आणि चवीला तर एकदम भन्नाट अशी होती आणि तेही झटकीपट तयार होते. जास्त जास्त मसालाही वापरायची गरज नाही आहे की छान अशी भाजी तर्रीदार तयार झाली. आपल्याला जसे पाहिजे तशी ग्रेव्ही करायची. याच्या चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत चवीला एकदम छान लागते. ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा विसरू नका.